जालन्यातली मुख्य विसर्जन मिरवणूक जी असते, ज्याला आपण लाईन म्हणतो, त्या लाईनमध्ये यावर्षी असं काही घडतंय की जे आजपर्यंत कधी घडलंय नाही, भविष्यात होणार का नाही होणार हे माहीत नाही. कारण की मामा चौक इतकं थाटात सजलंय आणि इतकं भव्य स्वरूपात सजलंय.
राजा के आगमन में उनकी प्रजा इंतजार कर रही थी. आखिर वो दिन आ ही गया, उनका राजा लौट आया.
यहाँ मेरे कहने पर दिन और मेरे कहने पर रात.
ऑपरेशन सिंदूरची थीम घेऊन ते आपण जे ट्रस्ट आणि लाईट शो लावलेला आहे, त्याच्या सेंटरमध्ये श्रींची मूर्ती घेऊन आपण त्यांचं स्वागत आणि त्यांचे रील्स वगैरे फोटो सेशन असतो त्यांच्या त्यांसाठी प्र- व्यव विशेष व्यवस्था प्रत्येक गणेश मंडळासाठी केलेली आहे. तसं स्टेज हा चाळीस बाय प पन्नासचा आहे. एक चांगला साऊंड सिस्टीम आणि शो असला पाहिजे.
आज अनंत चतुर्दशी है और इस अनंत चतुर्दशी के निमित्त हमारी जो मुख्य मिरवणूक है, हम यही चाहते हैं कि भाई ये शांततापूर्ण तरीके से पार पड़े. छो, छोटे से कुछ भैयों को अटक करने के लिए विसर्जन रोकने की मुझे लगता कोई आवश्यकता नहीं है. अननेसेसरी ये गलत हो रहा है. आप लोग समय को समझिए और समय के महत्व को समझिए, प्रशासन पर विश्वास रखिए.
अतिशय भव्य स्वरूपातील इथं अरेंजमेंट आहे. आपला आ- जो आनंद आहे तो द्विगुणित करण्यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आहे. नमस्कार मित्रांनो, गणेशोत्सव गणेशोत्सवाचं जे आज शेवटचा दिवस होतो, बाप्पांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे. आज विसर्जन विसर्जन म्हटलं की जालन्यातली मुख्य विसर्जन मिरवणूक जी असते, ज्याला आपण लाईन म्हणतो, त्या लाईनमध्ये यावर्षी असं काही घडतंय की जे आजपर्यंत कधी घडलंय नाही, भविष्यात होणार का नाही होणार हे माहीत नाही. कारण की मामा चौक इतकं थाटात सजलंय आणि इतकं भव्य स्वरूपात सजलंय. आम्ही व्हिज्युअल्समध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. त्याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत गणेश महासंघाचे अध्यक्ष रोहित बुरेवाल. अं, दादा, ही जी तुम्ही यावेळी व्यवस्था केली, जी आजपर्यंत कधी जालनेकरांनी अनुभवली नाही ती व्यवस्था केली, त्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
हे पहा, आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अ, भारताने जे आपल्यावर जे हल्ला झाला होता दहशतवादी हमाल पहलगामचा, त्याचा बदला म्हणून जे पाकिस्तानावर अ, कारवाई केली ते आपल्याला एक प्रेरणादायी आहे. त्यासाठी आम्ही ऑपरेशन सिंदूरची थीम घेऊन आपल्या देशाला एक मेसेज दिला आहे त्याचा.
जसं मी पाहतोय की इतकं भव्य स्वरूपातील स्टेज आजपर्यंत झाला नाही, कारण हाईट पण बघितली आणि पूर्ण त्या आतमधलं बघितलं, त्याच्याबद्दल कसं राहणार आहे स्टेज, त्याच्यानंतर पुढं ट्रस्ट पण लावण्यात अं, दिसतंय, तर ते कसं हे लांब लांब आहे, तर ते कसं म- म्हणजे गणेश भक्तांनी इथं येणार, कसं होणार सगळ्या गोष्टी?
सगळ्यात आधी म्हणजे आपली महावीर चौकात एक भव्य दिव्य आ- आगमन कमान लावलेली प्रवेशद्वार, तिथून अ, सगळ्या गणेश मंडळाची एंट्री होईल. मग पुढे येऊन ते आपण जे ट्रस्ट आणि लाईट शो लावलेला आहे त्याच्या सेंटरमध्ये श्रींची मूर्ती घेऊन आपण त्यांचं स्वागत आणि त्यांचे रील्स वगैरे फोटो सेशन असतो त्यांच्या त्यांसाठी प्र व्यव विशेष व्यवस्था प्रत्येक गणेश मंडळासाठी केलेली आहे. त्यानंतर मग असे मामाच्या चौकातून ते राऊंड मारून अ, स्टेजच्या समोर येतील. मग स्टेजच्या समोरून अ, गणेश मंडळाच्या अध्यक्षांचं श्रीफल अ, फेटा बांधून, हार दारून आणि त्याला मिठाई वाटप करून त्यांचा सत्कार आणि गौरव करण्यात येत आहे.
जसं हा स्टेज आहे, हा स्टेज किती बाय कितीचा केलेला, कारण खूप जास्त मोठा दिसतोय हा.
हो, जवळपास स्टेज हा चाळीस बाय प पन्नासचा आहे.
आणि जे साऊंड सिस्टम देखील आहे ते कुठून मागवण्यात आलं? कारण बऱ्याच मंडळ असे असतात की त्यांच्याकडे डी जे म्हणा, पथकं म्हणा किंवा बँड वगैरे नसतात, तर त्याच्यासाठी तुम्ही सोयी सुविधा उपलब्ध करून दिली.
हो, आपण निश्चितही सगळ्या गणेश भक्तांसाठी जे त्यांना जे वाटतं मनापासून एक चांगला साऊंड सिस्टीम आणि शो असला पाहिजे, त्यांच्या भावनेचा व्याख्यान करायचंच हे पूर्ण नियोजन केलेलं आहे.
जसं प्रत्येक गणेश भक्ताची जी एक ही असते आतली भावना, ती जाणून यावर्षी रोहित बुराल हे जे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्या विजनमधून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच जर इथं बघितलं तर डोळ्याचे पारणे पेटतील असा नजारा संध्याकाळी दिसेल, नक्कीच हे आपण बघू. अं, बाबा भैया, आता जसं काल एक मीटिंग झाली होती अं, पूर्ण सकल हिंदू समाजाची, त्याच्यामध्ये आता दोन गोष्टी समोर येत आहे. काही लोक म्हणत आहे की विसर्जन केलं जाणार नाही जोपर्यंत ते जे गोहत्या करणारे आहेत त्यांना अटक होत नाही, आणि आपण काय आवाहन करणार त्या लोकांसाठी?
हमारा गणेश महासंघ का स्पष्ट स्टैंड है, ये जो गौ हत्यारे है ये अटक होना चाहिए, परंतु वो एक अलग विषय है थोड़े सा समय के लिए. देखिए, गणेश महासंघ की जो मुख्य भूमिका है, प्रशासन और सभी गणेश मंडल, गणेश भक्त और सामान्य जनता का प्रशासन के साथ समन्वय बना के शांततापूर्ण तरीके से सफलतापूर्वक गणेश उत्सव साजरा करना. हमने पिछले दस दिन यही किया. आज अनंत चतुर्दशी है और इस अनंत चतुर्दशी के निमित्त हमारी जो मुख्य मिरवणूक है, हम यही चाहते हैं कि भाई ये शांततापूर्ण तरीके से पार पड़े और एक हमारा जिला प्रशासन अपने आप में, पुलिस प्रशासन बहुत सक्षम है. एक छो, छोटे से कुछ भैयों को अटक करने के लिए विसर्जन रोकने की मुझे लगता कोई आवश्यकता नहीं है. अननेसेसरी ये गलत हो रहा है. मुझे हमारे Jalna शहर के सम्माननीय पुलिस अधीक्षक श्रीमान बंसल साहब, इन पर पूरा भरोसा है. आदरणीय पुलिस एडिशनल एस पी साहब नोपानी सर, आई जी नोपानी साहब, इन पर भी हमें पूर्ण विश्वास है. और ये आज नहीं तो कल जल्द से जल्द, और इन लोगों ने दो आरोपियों को अटक किया. अभी नोपानी सर ने मुझे बताया, यहाँ आकर गए, मिलकर गए और उन्होंने हमारी भूमिका देखी है और इसमें यानी वो जो कार्य कर रहे हैं तो हमें पूर्ण विश्वास है कि भाई आज आज ही मुझे तो लगता है भाई ज़्यादा आज या कल आरोपी इनके हाथ में होंगे पूरे. इसलिए मैं आह्वान करूंगा सभी गणेश भक्तों, गणेश मंडलों को, देखिए गणेश महासंघ जो कार्य कर रहा है वो गणेश मंडलों के हितों में कर रहा है. आप लोगों ने जो भी ट्रक वाला है उसे एडवांस पेमेंट किया है, आपने डीजे वाले को एडवांस पेमेंट किया है, आपने बाजे वालों को, नगाड़े वालों को और विविध ढोल पथकों को, और इसके साथ साथ बहुत सी तैयारी आपने एडवांस पेमेंट देकर की है. आज जो भी पेमेंट आपने किया है वो तारीख के माध्यम से किया है, डेट के हिसाब से किया है. अगर आपकी ये डेट चली जाती है तो इसमें गणेश मंडलों का आर्थिक नुकसान होगा और मुझे लगता है अभी लगभग सभी गणेश मंडलों का खजाना खाली होता आ रहा है. तो मेरी रिक्वेस्ट है, आप लोग समय को समझिए और समय के महत्व को समझिए, प्रशासन पर विश्वास रखिए. और हम लोगों ने यहाँ पर बहुत बढ़िया और सुंदर भविष्य न भूतो ऐसी व्यवस्था यहाँ पर आपके लिए की है. आप लोग यहाँ पर पधारिए और गणेश महासंघ आपका स्वागत करता है, welcome है. आप समय पर बिल्कुल यहाँ पर उपस्थित हो जाइए और गणेश महासंघ से आपकी जो भी है डिमांड हम आपको बिल्कुल सहकार्य करके पूरी करेंगे.
अ, शेवटी रोहित, की मिस- मुख्य विसर्जन मिरवणूक किती वाजता निघणार, किती एंट्रीज आलेल्या लाईनमध्ये, त्याबद्दल माहिती.
पण जवळपास अ, सात वाजेच्या दरम्यान अ, मानाचा गणपतीचे आगमन होणार आणि तिथून या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या सगळ्या मान्यवराच्या हस्ते आणि सगळे गणेश महाजन पदाधिकारीच्या हस्ते होणार आहे. आणि मग अ, तिथून सुरू होऊन ते जवळपास मागच्या वर्षीचा रेकॉर्ड आहे एकशे पन्नास प्लस गाड्या होत्या आणि या वर्षीचा जो गणेश उत्सवाचा उत्साह पाहता Jalnaचा जवळपास माझ्या हिशोबाने दोनशे प्लस गाड्या होतील आणि मूर्तीचे विसर्जन चांगल्या प्रकारे होईल.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी आपला टाइम दिल्याबद्दल. नक्कीच आपण जर आपण जर बघितलं, मुख्य विसर्जन मिरवणूक जी आज निघणार आहे, रोहित बुराल यांनी स्पष्ट केलंय की वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला इथं आकर्षित करण्यात येत आहे. तुमचा आनंद त्यांनी लक्षात घेऊन तुमच्यासाठी स्पेशल डी जेची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर ते तुम्ही जे रील्स बनवता, आजकाल रील्सचा खूप ट्रेंड आहे, त्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर आपण स्टेज बघितलं तर ऑपरेशन सिंदूर आणि पोलिसांशी इन्स्पायर होऊन, आपल्या मिलिटरीशी इन्स्पायर होऊन त्यांनी इथं थीम ठेवलेली आहे. अतिशय भव्य स्वरूपातील इथं अरेंजमेंट आहे. आपला आ-, जो आनंद आहे तो द्विगुणित करण्यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आहे. आणि शेवटी बाबाभाई यांनी देखील आवाहन केलं आहे की आपण जे दहा दिवस मेंटेन करत आलोय ग-, गणपती बाप्पांचं जे थाट, ते आपण त्या थाटातच त्यांना निरोप दिला पाहिजे आणि आपण सर्वांनी इथं सामील झालं पाहिजे. जवळपास दोनशेच्या पेक्षा जास्त गाड्या यावर्षी लागण्याची शक्यता गणेश महासंघातर्फे वर्तवली गेलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही जी पूर्ण अरेंजमेंट आहे ही अख्ख्या Jalnaपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ शेअर करून. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.